तर या भाऊ सकाळी सकाळी चहा प्यायला. तर रामकृष्ण हरी मंडळी. चहा वगैरे पिऊन निघालो होतो आपण दोस्ती सायबर कॅफेवरती. तर बघतो तर काही इथे एक नंबर बुलेट उभी होती ना भाऊ. त्यानंतर आपण निघालो महाराष्ट्र बँकमध्ये आपल्या मित्राला पैसे काढायचे. बघतो तर काय मावशी इकडे मोकार पैसे मोजत होती. लाडकी बहीणचे पैसे पडले वाटतं. मावशी तर काय आपल्याला पैसे देणार नाही म्हणून आपल्या मित्राला सांगितलं. मित्र म्हणे,
अरे हम तो फकीर आदमी है, झोला लेके चल पड़ेंगे जी.
गजब बेइज्जती है.
तुमचा भाऊ आलेला आहे कल्याणी शॉपवरती. तुमच्या भावाचा लॅपटॉपला काय खटक्या पडल्या काय कळेना राव. मार चक्रांदे दर का कार्यक्रम झालेला होता. लॅपटॉपचं काम आपटून निघालो आपण घराकडे. घरी आल्यावर आपण मस्त फ्रूट ज्यूस बनवला वगैरे पिऊन निघालो आपण काकांकडे. काकांच्या कोंबड्या बघून आपल्याला एकच गाणं आठवलं राव.
चांगली रंगली का तुनी मेहंदी त्यांना.
Sorry sorry sorry.
पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली अग कोंबडी.
तर भेटूया पब्लिक उद्याच्या minivlog मध्ये.